विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे जे कराल तेच मिळेल. खूप वर्षापूर्वीची गोष्ट. शहरापासून दूर एका गावात एक दुकानदार होता. तो त्याच्याच गावातील एका व्यक्तीकडून रोज एक किलो लोणी विकत घेत असे. तो दुकानदार अनेक वर्षापासून त्या व्यक्तीकडून लोणी खरेदी करत होता. एके दिवशी दुकानदाराला वाटले की मी या व्यक्तीकडून रोज लोणी घेतो, पण कधीही मी त्याच्या लोण्याचे वजन केले नाही. मी उद्याच या लोण्याचे वजन करून पाहीन की हा मला लोणी कमी तर देत नाही ना. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो व्यक्ती लोणी देऊन निघून गेला तेव्हा दुकानदाराने लोण्याचे वजन केले आणि ते फक्त नऊशे ग्राम असल्याचे लक्षात आले. त्या दुकानदाराला खूप राग आला. त्या व्यक्तीने रागाने ग्रामपंचायतीकडे जाऊन त्या व्यक्तीची तक्रार केली. ग्रामपंचायत बसली आणि त्या व्यक्तीला सांगण्यात आले की या दुकानदाराने फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. तू या दुकानदाराला दिलेल्या लोणीच्या वजनात फेरफार करतोस आणि प्रत्येक वेळी तू त्याला एक किलो लोण्याऐवजी फक्त नऊशे ग्राम देतोस. तुला सफाईमध्ये बचावात काही बोलायचे आहे का? तो व्यक्ती म्हणाला, सरपंचजी, मी एक गरीब माणूस आहे. माझ्याकडे वजनाचे योग्य माप नाही. मी दररोज या दुकानदाराकडून माझ्यासाठी एक किलो गहू घेतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गहू एका तराजूवर ठेवतो आणि या दुकानदारासाठी लोणी वजन करतो. आता जे काही विचारायचे असेल ते या दुकानदाराला विचारा. पंचायतीत बसलेल्या प्रत्येकाला संपूर्ण सत्य समजले आणि त्यांनी त्या दुकानदाराला गावातून हाकलून दिले. धडा: ज्याप्रमाणे दुकानदाराला स्वतःच्या हुशारीमुळे नुकसान सोसावे लागले, त्याचप्रमाणे कधीकधी आपल्या कर्माचे आपल्यालाही नुकसान सहन करावे लागते. इतरांचे वाईट करून आपण एकदा, दोनदा किंवा दहा वेळा वाचू शकतो, परंतु एक दिवस आपल्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतात.